ढाबा किंवा रेस्टॉरंटमध्ये मिळतो तसा दाटसर आणि वरून मस्त चरचरीत तडका दिलेला दाल तडका खायला कुणाला आवडत नाही. पण मला बरेच जण असं सांगतात की घरी बनवलेला दाल तडका ढाब्यासारखा बनत नाही. म्हणूनच आज आपण ढाबा स्टाईल दाल तडका बनवण्याची अगदी सिक्रेट रेसिपी पाहणार आहोत. आणि या दाल तडक्यासोबत खाण्यासाठी झटपट कुकरला मोकळा सुटसुटीत जीरा राइस कसा बनवायचा ते सुद्धा पाहणार आहोत. नमस्कार खवय्यानो, मी ऋतुजा स्वागत करते तुमचं खमंगा रेसिपीजमध्ये. दाल तडका बनवण्यासाठी सगळ्यात आधी इथे मी अर्धा कप प्रमाणामध्ये तुरीची डाळ घेतलेली आहे आणि त्यासोबतच आपण यामध्ये घालणार आहोत चार मोठे चमचे मुगाची डाळ. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही दोन चमचे मुगाची डाळ आणि दोन चमचे हरभऱ्याची डाळ अशी सुद्धा घालू शकता. आता ही डाळ आपल्याला स्वच्छ पाण्याने तीन ते चार वेळा धुवून घ्यायची आहे. ही डाळ स्वच्छ तीन ते चार वेळा धुवून झाली की आपण यातलं सगळं पाणी निथळून घेणार आहोत. आता सगळ्यात आधी ही धुवून घेतलेली डाळ आपल्याला कुकरला शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी ही सगळी डाळ मी आधी कुकरमध्ये घालून घेणार आहे. आता ही डाळ शिजवताना आपण यामध्ये घालणार आहोत दोन तमालपत्र, अशा प्रकारे आल्याचे उभे पातळ केलेले काप, एक हिरवी मिरची आणि पाव चमचा हळद. आता सगळ्यात महत्त्वाचं, ही डाळ शिजवण्यासाठी आपल्याला तीन पट पाणी घालायचं आहे. इथे आपण एकूण पाऊण कप प्रमाणामध्ये डाळी घेतलेल्या आहेत. त्यासाठी इथे मी अडीच कप इतक्या प्रमाणात पाणी घातलेलं आहे. त्यासोबतच डाळ छान शिजण्यासाठी आपण इथे एक चमचा मीठ घातलेला आहे. आता हे सगळं छान मिक्स करून घेऊयात आणि अशा प्रकारे डाळीत घातलेल्या पाण्याला उकळी यायला लागली की आपण कुकरचं झाकण बंद करून मध्यम आचेवर तीन ते चार शिट्या काढून घेणार आहोत. तीन शिट्ट्या काढून आपण कुकर व्यवस्थित थंड करून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता आपली डाळ अगदी व्यवस्थित शिजलेली आहे. आता आपण यामध्ये जी मिरची घातली होती ती बाजूला काढून घेऊयात. दाल तडक्याचं जर तुम्ही टेक्स्चर पाहिलं असेल तर त्यामध्ये डाळ ही अगदी व्यवस्थित शिजलेली असते, पण ती अगदी पूर्णपणे मॅश करून घोटलेली नसते. त्याच्यामुळे खाताना आपल्याला त्या डाळीचं टेक्स्चर अगदी व्यवस्थित जाणवतं. म्हणूनच आपण अगदी हलक्या हाताने पळीच्या साहाय्यानेच ही डाळ अगदी थोडीशी एकजीव करून घेणार आहोत.
आता दाल तडका बनवायला सुरुवात करूयात. त्यासाठी इथे मी कढईमध्ये दोन मोठे चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. तूप गरम झालं की आपण यामध्ये एक चमचा जिरे घालणार आहोत. जिरे छान फुलले की आपण यामध्ये दोन लाल काश्मीरी मिरच्या घालणार आहोत. आता आपण हे तेलामध्ये अगदी एक दहा सेकंद परतून घेऊयात आणि यामध्ये आता आपण घालणार आहोत बारीक चिरलेला लसूण, आलं आणि हिरवी मिरची. इथे मी चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं आणि दोन हिरव्या मिरच्यांचा उपयोग केलेला आहे. अगदी एक ते दोन मिनटं आपण यांना तुपामध्ये व्यवस्थित परतून घेणार आहोत. यांचा थोडासा कच्चेपणा गेला आणि गोल्डन ब्राऊन कलर आला की आपण यामध्ये घालणार आहोत एक बारीक चिरलेला कांदा. आता एक गोष्ट इथे जरूर लक्षात ठेवा, आपण जेव्हा दाल तडका बनवत असतो त्यावेळी गॅसची फ्लेम आपल्याला नेहमी हाय ठेवायची आहे आणि हाय फ्लेमवरच आपल्याला हे सगळे जिन्नस तुपामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. त्यामुळे याला छान असा स्मोकी फ्लेवर येतो आणि आपला दाल तडका अगदी ढाब्यासारखा टेस्ट करतो. तुम्ही बघितलं असेल, आपण यामध्ये अगदी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून हे सगळं छान परतून घेतलेलं आहे. कांद्याला छान गोल्डन ब्राऊन रंग आला की आपण त्यामध्ये अशा प्रकारे मोठ्या मोठ्या केलेल्या टोमॅटोच्या फोडी घालणार आहोत. आता हा टोमॅटोसुद्धा आपल्याला हाय फ्लेमवर अगदी एक दोन मिनटं छान परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत पाव चमचा हळद, अर्धा चमचा धणेपूड आणि अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर. आता हे सगळे मसाले आपण अगदी एक अर्धा मिनिट परतून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपले सगळे मसाले छान अगदी एकजीव झालेले आहेत. आता आपण यामध्ये शिजवून घेतलेली डाळ घालणार आहोत. आता ही डाळ आपल्याला या तडक्यासोबत व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. दाल तडक्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी आपण आता यामध्ये थोडंसं गरम पाणी घालणार आहोत. दाल तडक्याची जर तुम्ही कन्सिस्टन्सी पाहिली तर ती खूप जास्त पातळही नसते आणि खूप जास्त घट्टही नसते, म्हणूनच मीडियम अशी कन्सिस्टन्सी आपल्याला या दाल तडक्याची ठेवायची आहे. आता आपण यामध्ये घालणार आहोत चवीपुरतं मीठ. ढाब्यासारखी चव येण्यासाठी आपण काही स्पेशल इंग्रेडियंट्स यामध्ये घालणार आहोत, जसं की अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा आमचूर पावडर आणि एक चमचा बटर. बटर घातल्यामुळे आपल्या दाल तडक्याची कन्सिस्टन्सी खूप छान येते आणि त्याला एक रिचनेस येतो. तुम्ही बघू शकता आपल्या दाल तडक्याला नकळत अशी उकळी यायला लागलेली आहे. आता यामध्ये आपण एक मोठा चमचा कसुरी मेथी मस्त अशी क्रश करून घालणार आहोत. कसुरी मेथीमुळेच आपल्या ढाबा स्टाईल दाल तडक्याला मस्त असा फ्लेवर येतो, त्यामुळे कसुरी मेथी घालायला अजिबात विसरू नका.
आता हे सगळं आपण एकदा व्यवस्थित एकजीव करून घेऊयात. आणि अशा प्रकारे दाल तडक्यासाठी आपली दाल अगदी परफेक्टली बनून तयार झालेली आहे. गॅसची फ्लेम आपण बंद करूयात आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात. दाल तडका सर्व करताना वरून घालायचा तडका कसा बनवायचा हे आपण पुढे पाहणारच आहोत, पण त्याआधी आपण कुकरला झटपट असा जीरा राइस बनवून घेऊयात. त्यासाठी इथे मी एक कप प्रमाणामध्ये जुना बासमती तांदूळ घेतलेला आहे. हा तांदूळसुद्धा आपल्याला दोन ते तीन वेळा व्यवस्थित स्वच्छ पाण्याने धुवून त्यातलं पाणी निथळून घ्यायचं आहे. आता इथे कुकरमध्ये आपण सगळ्यात आधी दोन चमचे तूप गरम करून घेणार आहोत. तूप छान कडकडीत गरम झालं की आपण यामध्ये घालणार आहोत दोन तमालपत्र, एक दालचिनीचा तुकडा आणि एक स्टारफूल. अगदी एक दहा वीस सेकंदासाठी आपण हे मसाले तुपामध्ये छान परतून घेऊयात. आणि मग आपण यामध्ये घालणार आहोत दोन चमचे भरून जिरे. हे जिरे आपल्याला तुपामध्ये छान अगदी वीस ते तीस सेकंद व्यवस्थित फुलून द्यायचे आहे. आणि मग सुरुवातीला आपण जो तांदूळ व्यवस्थित धुवून घेतला होता तो यामध्ये घालणार आहोत. आता हा तांदूळ आपल्याला व्यवस्थित एक दोन ते तीन मिनिटं या तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. ही स्टेप कुकरमध्ये जीरा राइस बनवताना खूप महत्त्वाची आहे. यामुळे आपला भात अगदी मोकळा सुटसुटीत बनतो आणि त्याला तुपाचा छान फ्लेवरसुद्धा येतो. आता आपण यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून ती व्यवस्थित एकजीव करून घेतलेली आहे. यामध्ये आपण घालणार आहोत तांदळाच्या दीड पट प्रमाणामध्ये पाणी, म्हणजेच इथे मी एक कप तांदळासाठी दीड कप इतके पाणी घातलेले आहे. सगळ्यात शेवटी आपण यामध्ये घालणार आहोत चवीप्रमाणे मीठ. आणि आपला हा जीरा राइस व्यवस्थित असा सुटसुटीत बनण्यासाठी आपण यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस घालणार आहोत. आता कुकरचं झाकण बंद करून आपल्याला मोठ्या आचेवर दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. दोन शिट्ट्या काढून आपण कुकर व्यवस्थित थंड करून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता आपला अगदी मोकळा सुटसुटीत असा जीरा राइस कुकरमध्ये बनवून तयार झालेला आहे. आपण एकदा फोर्कच्या साहाय्याने भाताचं टेक्स्चर चेक करूया. तुम्ही बघू शकता आपला जीरा राइस किती अगदी मोकळा आणि सुटसुटीत असा बनून तयार झालेला आहे. आता आपण दाल तडक्याचा वरून घालायचा तडका तयार करून घेऊयात. त्यासाठी इथे कडल्यामध्ये मी दोन चमचे तूप गरम करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये चार लसणाच्या पाकळ्यांचे अशा प्रकारे काप घालून घेतलेले आहेत.
हा लसूण आपल्याला एखाद मिनिटभर फ्राय करून घ्यायचा आहे आणि मग आपण यामध्ये अशा प्रकारे कांद्याच्या बारीक केलेल्या स्लायसेस घालून घेणार आहोत. आता या कांद्याच्या स्लायसेस आणि लसणाचे काप आपल्याला अगदी छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि मग गॅसची फ्लेम बंद करून आपण यामध्ये घालणार आहोत पाव चमचा हिंग, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि एक लाल काश्मीरी मिरची. आणि एक दहा सेकंद हे छान फ्राय झाल्यानंतर आपला तडका तयार झालेला आहे. आता आपण आपला दाल तडका मस्त सर्व करून घेऊयात. तुम्ही बघू शकता आपल्या दाल तडक्याचं टेक्स्चर अगदी परफेक्टली ढाबा स्टाईल आलेला आहे. आता यावर आपण बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालून घेऊयात आणि मग आपण यावर घालणार आहोत मस्त गरमागरम चरचरीत असा तडका. लक्षात ठेवा, जेव्हा तुम्हाला ही दाल सर्व करायची आहे त्याचवेळी गरम गरम तडका बनवून यावर घालावा. तर खवय्यानो, तुम्ही सुद्धा असा ढाबा स्टाईल दाल तडका आणि मस्त मोकळा सुटसुटीत जीरा राइस नक्की घरी बनवून पहा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कॉमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.